त्याचं आता पुन्हा आणखीन जोमाने सुरुवात होते. या सोमवारपासून जी काही मोठे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, ज्यांची दखल घेतल्या जात नाही, असे अनेक लोक आहेत, ते आता उबाठाला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करतायत आणि ही प्रक्रिया आमची जोमात सुरू होणार आहे.
या ऑपरेशन टायगर मधलं टायगर कोण आहे हो?
आमचे टायगर एकच आहेत, Eknath Shinde साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्व प्रवेश होत आहेत.
बरं, महाराष्ट्रातील फडणवीस, मिंधे, अजितदादा यांच्या महायुती सरकारमध्ये सध्या जोरदार नाराजी नाट्य रंगलेलं आहे. सगळं लवकरच पडेल, पाशवी प्रकार सुरू आहे असं सामनामध्ये लिहिलं आहे साहेबांनी, संजय राऊतांनी.
सामनामध्ये लिहिलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, याचं सर्व उलट होणार आहे. सामनामध्ये लिहिणारा आणि बोलणारा याचं माझ्या गेल्या अडीच वर्षामध्ये एखादं तरी स्टेटमेंट दाखवा की त्यांनी भाकीत केलं आणि ते खरं झालं. म्हणून शुभ बोल रे नाऱ्या असं त्याला बोलावं लागेल. म्हणून तो कधी शुभ बोलणार नाही आणि त्याच्या बोलण्याने काही होणार सुद्धा नाही. आमचं सर्व आलबेल आहे.
लढा आपल्या मुंबईचा असं उद्धव ठाकरेंनी टॅगलाईन तयार केली आहे आणि आता मुंबई महापालिकेच्या तयारीला लागलेले आहे.
नाही नाही, लढा आता मुंबईचा कसला आला? बरं झालं आणखीन त्यांनी आणखीन मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही, आणखीन तो तो सूर आवडला नाही. हे तिसऱ्या पट्टीमध्ये तो सूर घेतील ते. आपली मुंबई आता गुजरातकडे जाणार, महाराष्ट्रापासून तुटणार, हे आणखीन वाक्य बाकी आहेत, हे डायलॉग बाकी आहेत. म्हणून मुंबईचा वाटोळं करणाऱ्यांच्या हातात आता मुंबई राहणार नाही, तर ती Shiv Sena भाजपच्या ताब्यात राहील आणि आमचा भगवा तिथे फडकेल.